भारतामध्ये विविध कामगारांच्या मागण्यासाठी आज कर्मचारी आहेत ते रस्त्यावर उतरले आहेत. आज त्यांनी आंदोलन देखील पुकारलं आहे. आपण कोकणामध्ये आहे, सिंधुदुर्गामध्ये आहोत. सिंधुदुर्गाच्या विविध बँक कर्मचारी असतील, वीज कर्मचारी असतील, तर LIC कर्मचारी असतील, अंगणवाडी सेविका असतील, यांनी देखील आंदोलन पुकारलेले आहे. ते आज आंदोलन करत आहेत विविध ठिकाणी. आपण कणकवलीमधील आहोत. बँक कर्मचारी आपल्यासोबत आहेत, वीज कर्मचारी देखील आपल्यासोबत आहेत. एक साहेब, एकंदरीत काय सांगाल, आज नेमका आंदोलनाचा विषय काय, काय मागण्या आहेत आपल्या?
प्रमुख 11 केंद्रीय कामगार संघटना ज्या आहेत त्यांनी हा आजचा संप पुकारलेला आहे आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी मागणी आहे की कामगार कायद्यामध्ये जी दुरुस्ती असं सरकार म्हणतं आहे त्या कामगार कायद्यामधल्या दुरुस्तीला म्हणजेच नवीन वेज कोड बिलाला आमचा कडकडून विरोध आहे आणि त्याबद्दलचं विधेयक जे लोकसभेमध्ये होतं ते स्टँडिंग कमिटीकडे गेलेलं आहे. ती स्टँडिंग कमिटीमध्ये त्याच्यावरती योग्य विचार होईल आणि एवढंही होऊन जर ते वेज कोड बिल परत लोकसभेच्या पटलावरती आलं तर कामगार संघटना त्याला कडकडून विरोध करतील. इव्हन जेलभरो आंदोलन करायची आमची तयारी आहे. आणि त्याच्यामधल्या ज्या प्रोव्हिजन्स आहेत की नवीन कामगार कायद्यामध्ये तुम्हाला आंदोलनाचा अधिकारच हिसकावून घेतला जातो आहे, त्याच्यानंतर कुठल्याही पद्धतीने तुम्हाला दाद मागण्यासाठी लोकशाही पद्धतीने तिथे केलं जाईल. ही लोकशाही पद्धती जी आहे ही अवाजवी लोकशाही पद्धती आहे की संपूर्ण कामगार संघटनांमधल्या प्रत्येक मेंबरचं मत आज म्हणजे थोडक्यात जनसुनावणी केली जाईल. आज कामगार संघटनांचे अधिकार हिसकावून घेण्याचा प्रयत्न आहे, त्याला आमचा विरोध आहे.
निश्चितच वीज कर्मचाऱ्याचे संघटनेचे अधिकारी काय सांगाल?
यामध्ये वीज महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ, त्यानंतर झालेला 3 कंपन्या आणि त्यानंतर चाललेला समांतर वीज परवाना, त्यानंतर स्मार्ट मीटर आणि 329 सबस्टेशन ही खाजगीकरण करणे, त्यानंतर महापारेषण महावितरणमधील पुनर्रचना आणि 2019 नंतर झालेल्या उपकेंद्रामध्ये स्टाफ मंजूर आणि 43,000 कंत्राटी कर्मचाऱ्यांना का योग्य ते योग्य वेतनश्रेणीत का सामावून घ्या या प्रमुख मागण्यासाठी MEC म्हणजे MECBतील किंवा महाराष्ट्र विद्युत मंडळ असणाऱ्या विविध 3 कंपन्यातील सर्व कर्मचारी एकत्रित कृती समिती करून आजच्या ह्या लाक्षणिक संपामध्ये सहभागी आहेत. आणि ह्या मुख्यतः प्रमुख 4 मागण्या आहेत. त्याबरोबर इतर सुद्धा का मागण्या आहेत, आउटसोर्सिंगला विरोध करा अशासाठी निश्चितपणे देशव्यापी संपाला एक कामगार कायद्यामध्ये होणाऱ्या बदलासाठी एक टोकन स्ट्राईक असून निश्चितपणे त्या एक लढ्यामध्ये आजची लढ्याची सुरुवात आहे. आणि ज्यावेळी वेज बिलमध्ये संदर्भात आणि सुधारणा होतील तेव्हा निश्चितपणे केंद्रीय समाजवादी संघटनेच्या असलेल्या ह्यामध्ये निश्चितपणे प्रखर विरोधाने रस्त्यावरून यापेक्षा उद्रेक शासनास पावेल, प्रशासनास बघावं लागेल.
निश्चितच बँक देखील कर्मचारी आहेत, काय सांगाल, नेमके काय मागण्या आहेत?
बँक कर्मचारी जेव्हा संपावर जातो तो कायम एक सोशल वेलफेअरचा विचार करून संपावर जातो. यामध्ये सुद्धा आमच्या मागण्या या सामाजिक मागण्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने मागण्या म्हणजे काय की बँकेमध्ये नोकर भरती सुरू करा. पुरेशा प्रमाणावर झालेली नोकर भरती असेल तरच उत्तम उत्तम सेवा बँक कर्मचारी त्यांच्या ग्राहकांना देऊ शकतात. त्याचबरोबर शिपाई भरती, आज प्रत्येक बँकेमध्ये शिपाई हे नगण्य आहेत, कुठल्याच बँकेमध्ये शिपाई आपल्याला दिसत नाहीत, तर शिपायांची भरती ही करण्यात यावी. कारण शिपाईचा कॅडर जो असतो तो शैक्षणिकदृष्ट्या थोड्या खालच्या लेवलचा असतो, त्याच्यामुळे त्या कॅटेगरीतल्या लोकांना सुद्धा आज बँकेमध्ये एक परमनंट जॉब मिळण्याची व त्यांचं आयुमान वाढवण्याची संधी असेल. ह्या विविध मागण्या घेऊन आम्ही आज या व्यापी संपामध्ये सहभागी आहोत.
निश्चितच विविध मागण्यांसाठी आता आपण बघतो तर सिंधुदुर्गामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये आता कर्मचारी आंदोलन करत आहेत. आज प्रामुख्याने सर्वच ठिकाणी आंदोलन होताना दिसत आहेत. कॅमेरामन महेश सुर्वेसह उमेश बुचडे, pudhari news, सिंधुदुर्ग.